सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असून या लोकसभा निवडणुकीसंदर्भात प्रत्येक मतदारसंघात अनेक वेगवेगळे अंदाज बांधले जातात. तर यात 5 असे मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी महायुतीने आपला उमेदवार जाहीर केला नसला तरीही त्या मतदारसंघात महायुतीचाच विजय झाल्याचं चित्र पक्क आहे. तर आता असे कुठले कुठले मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणी महायुती उमेदवार देण्या अगोदरच विजय झाल्याचं चित्र आहे, ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. यात पहिला मतदारसंघ येतो नाशिक. नाशिक मतदारसंघात ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहे. पण अजून तरी नाशिकसाठी महायुतीने आपला उमेदवार जाहीर केला नसला तरीही ही जागा महायुतीच्या पारड्यात पडेल अशी चिन्ह आहे. कारण काही दिवसांपूर्वीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिल्याचं जाहीर केल्याने आणि नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला असल्याने या ठिकाणी महायुतीचा जो कोणी उमेदवार निवडणूक मैदानात असेल त्याला मनसेचा मोठा पाठिंबा मिळेल हे नक्की आहे. तर या मतदारसंघात सध्या शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे देखील खासदार आहेत आणि अजित पवार गटाचे छगन भुजबळ यांचं देखील नाशिकमध्ये चांगलं वर्चस्व असल्या कारणाने या दोन्ही मोठ्या चेहऱ्याचा फायदा हा महायुतीला होणार हे नक्की आहे. या पुढचा मतदारसंघ येतो दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबई मतदारसंघात ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे विद्यमान खासदार असून या ठिकाणी त्यांचं वर्चस्व आहे. पण या ठिकाणी महायुतीने जरी आपला उमेदवार घोषित केला नसला तरीही भाजपला पाठिंबा देणाऱ्या मनसेची या ठिकाणी ताकद आहे. मनसेचे बाळा नांदगावकर यांचं दक्षिण मुंबईमध्ये चांगलं वर्चस्व आहे. यामुळे बाळा नांदगावकर आणि शिंदे गटाचे मिलिंद देवरा यांचा देखील या ठिकाणी महायुतीला मोठा फायदा होणार हे नक्की आहे. तसेच या मतदारसंघात भाजपचं देखील वर्चस्व असल्याने या मतदारसंघात महायुतीचं पारडं जड दिसतंय. पुढचा मतदारसंघ येतो उत्तर पश्चिम मुंबई. उत्तर पश्चिम मुंबई या मतदारसंघात शिंदे गटाचे गजानन कीर्तिकर हे विद्यमान खासदार असून या मतदारसंघात गजानन कीर्तिकरांचं वर्चस्व चांगलं आहे. तर या ठिकाणीही महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी दिली असून अमोल कीर्तिकर हे गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव असून उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघात महायुतीचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतरचा मतदारसंघ येतो पालघर. पालघर या मतदारसंघासाठी देखील अजून महायुतीकडून आपला उमेदवार जाहीर केलेला नसला तरीही या ठिकाणी देखील शिंदे गटाचे राजेंद्र गावित हे विद्यमान खासदार असून याचा फायदा हा महायुतीला होऊ शकतो. त्यात पालघरमध्ये ठाकरे गटाच्या भारती कांबळी या निवडणूक मैदानात उतरल्या असून पालघरमध्ये महाविकास आघाडीची ताकद ही कमी असल्याने भारती कांबळी यांना मोठे कष्ट घ्यावे लागणार आहे. पण बाकी चित्र बघता या ठिकाणी देखील महायुतीचाच उमेदवार विजयी होण्याची चिन्ह दिसून येतात. त्यानंतरचा मतदारसंघ येतो ठाणे.
ठाणे मतदारसंघाकडे यावेळी सर्वांच्या नजरा लागल्या असून शिवसेनेत फूट पडल्याने ही जागा कुणाच्या पारड्यात पडणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कारण हा मतदारसंघ ठाकरे गट आणि शिंदे गट दोन्ही गटांसाठी महत्त्वाचा असून दोन्हीही गट या ठिकाणी आपली पूर्ण ताकद पणाला लावतील हे नक्की आहे. तसेच ठाणे मतदारसंघात सध्या ठाकरे गटाचे राजन विचारे हे विद्यमान खासदार असल्याने या ठिकाणी ठाकरे गटाला कुठेतरी विजयाची चिन्ह दिसत असली तरीही या ठिकाणी शिंदेंचं मोठं वर्चस्व आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील महायुतीचाच उमेदवार विजय होऊ शकतो अशी चर्चा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.